बातमी अकोल्यातून. अकोल्यामध्ये युवा प्रशिक्षणार्थी संघटना आक्रमक झाली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. शासनानं दिलेली आश्वासनं पाळली नाहीत, रखडलेले विद्यावेतन तत्काळ देण्यात यावं, नवीन भरती प्रक्रियेचा प्रश्न निकाली लागेपर्यंत स्थगिती द्यावी अशा मागण्यांसाठी हे आंदोलन केलं गेलंय.
हा मोर्चा नेमकं कशासाठी काढण्यात आला आणि काय प्रमुख मागण्या आहेत हे जाणून घेऊया. दादा, काय मागण्या आहेत आणि कशासाठी मोर्चा काढलाय?
मोर्चा यासाठी काढलेला आहे की आमचे जे प्रशिक्षणार्थी आहेत, आम्हाला पहिले पाच सहा महिन्याचा कालावधी होता पहिले, नंतर आंदोलन केले आणि नंतर पाच महिन्याचा वाढवून दिला. आता आमचे जे प्रशिक्षणार्थी आहेत हे बेरोजगार झालेले आहेत, यांच्या हाती रोजगार नाही आहे. आता काही जे प्रशिक्षणार्थी आहेत या रोजगारापासून वंचावलेले आहेत, म्हणजे यांचा जॉब नाही आहे. आता एवढे मोठे एज्युकेटेड लोक आहेत की सरकारांना मी माझी अशी विनंती आहे, माझ्या प्रशिक्षणार्थींना अशी विनंती आहे की साहेब तुम्हीच आमचे मायबाप आहात. जसं घरामध्ये आपल्याला खायला भेटत नाही, जसे आई आपले वडील जसे आपल्याला खायला देतात, तसं सरकारने आम्हाला एक रोजगार दिला, एक कुठंतरी आमचा दर्जा वाढवून दिला आणि सरकार खूपच चांगलं आहे, याच्याबद्दल काही दुमत नाही आहे. पण शासनाने आमचं हे दुःख ऐकून घ्यावं आणि आम्हाला या रोजगारापासून वंचित करू नये. त्यांनी सांगितलं होतं की बा तुम्हाला आम्ही परमनंट करणार, पहिले तुम्हाला अप्रेंटिस म्हणून सहा महिने तिथं तुम्हाला जॉब जॉब करायचा आहे, म्हणजे अनुभव घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथंच परमनंट करणार, असं एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांच्या भाषणातून सांगितलं होतं. पण सांगितलं त्याप्रमाणे झालं नाही.
जसं यांना आश्वासन दिलं गेलं ते अजूनपर्यंत पूर्ण केलेलं नाही आहे. त्यांची ठोस ही भूमिका आहे की हा मोर्चा जो काढला आहे याच्यानंतर दुसरा आणखी एक मोर्चा काढण्यात येणार आहे. वर्षा मोरे, जय महाराष्ट्र न्यूज, अकोला.